कांद्यावरची निर्यात बंदी, कांद्यावरची निर्यात बंदी, शेतकरी एकजुटीचा,
शेतकरी एकजुटीचा.
लासलगाव येथे सर्व शेतकरी संघटना आक्रमक. दिनांक 31 मार्चपर्यंत कांदा निर्यातबंदी कायम राहणार असल्याचा खुलासा वाणिज्य विभागाच्या वतीने करण्यात आल्यानंतर सर्व शेतकरी संघटना आक्रमक झाल्या असून आज लासलगाव बाजार समितीच्या मुख्य इमारतीच्या बैठक हॉलमध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रयत क्रांती शेतकरी संघटना, छावा क्रांती संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यासह इतर शेतकरी संघटनेचे पदाधिकारी सहभागी होते. केंद्र शासनाच्या धोरणाच्या विरोधात शेतकरी आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी बैठक संपन्न झाली. केंद्र शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत तातडीने निर्यातबंदी न हटवल्यास येणाऱ्या दिवसामध्ये राज्यव्यापी मोठे असे तीव्र आंदोलन करणार असल्याचे या बैठकीचे प्रमुख मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी सांगितले आहे. Kanda Nagari news Asif Pathan, Lasalgaon.
केंद्र शासनाने 8 डिसेंबरपासून कांद्यावर निर्यात बंदी लादली, त्यामुळं कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी अशी घसरण झाली. काल परवा पुन्हा एकदा निर्यात सुरू होईल असं त्या ठिकाणी अनेक ठिकाणी जाहीर बातम्या आल्या आणि त्या बातम्यानंतर शेतकऱ्यांमध्ये थोडंसं आनंदाचं वातावरण पसरलं होतं. परंतु आज पुन्हा एकदा 31 मार्चपर्यंत कुठल्याही प्रकारे कांदा निर्यात होणार नाही असं जाहीर केल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. कांद्याची अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली बाजारभावाची, त्याचबरोबर द्राक्षे असेल किंवा अन्य शेतीमाल असेल, अत्यंत निराशाजनक धोरण केंद्र शासनाने त्या ठिकाणी स्वीकारलं असल्यामुळे सर्व शेतकरी संघटना या ठिकाणी एकत्रित येऊन राज्यभर काहीतरी व्यापक आंदोलन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. आंदोलन कशा प्रकारे असेल या संदर्भामध्ये लवकरच त्या ठिकाणी निर्णय होऊन त्या ठिकाणी सांगितला जाईल.
शेतकऱ्याचा जीवनमरणाचा प्रश्न असून केंद्र सरकार हास्यास्पद असे निर्णय घेऊन शेतकऱ्याच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा प्रकार करत आहे. परंतु नाशिक जिल्ह्यातील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जिल्ह्यातील जे लोकप्रतिनिधी शेतकरी त्यांची बैठक झाली असून आगामी आंदोलन करून केंद्र सरकारला हा शेतकरी सळो पळू करून सोडणार नाही याच्यासाठी आगामी आंदोलन हीच कांद्याची खरी रूपरेषा आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी यात सहभागी व्हावे.
संघटनेच्या आंदोलनाला आमच्या सर्व संघटनाच्या वतीनं, शेतकरी संघटनेच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतो. या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटनांचा लासलगाव बाजार समितीच्या सभागृहामध्ये बैठक झाली आणि ह्यापुढे मोठं आंदोलन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने केंद्र शासनाच्या विरोधात जन आंदोलन उभं करण्यात येईल आणि प्रत्येक रूपरेषा ही दिवसेंदिवस ठरवण्यात येईल. आज फक्त या दिल्लीमध्ये होत असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला आणि रोज रोज नवीन नवीन पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बरोबर एक नवीन आंदोलन उभारण्यात येतील आणि केंद्र शासनाच्या जे काही लोकप्रतिनिधी, मग ते मंत्री असतील, काही आमदार असतील, खासदार असतील, त्यांना या भागामध्ये गावबंदी असतील, त्या भागामध्ये येण्याचं निर्बंध असतील, अशा प्रकारचे विविध आंदोलनं, विविध प्रकारचे आंदोलनं या ठिकाणी ठरवण्यात येतील. या आज झालेल्या बैठकीमध्ये असे ठराव करण्यात आले. यापुढील आंदोलनाची दिशा आपल्याला लवकरच सांगण्यात येईल.
आज लासलगाव येथे सर्व शेतकरी संघटना, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांची कांदा निर्यात बंदी या धोरणाविषयी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्रात मोठ्या स्वरूपाचं आंदोलन सर्व शेतकरी संघटना कांदा निर्यात बंदी उठण्यासाठी केंद्र सरकारला साकडं घालण्यासाठी करणार आहे. आणि या बैठकीमध्ये माननीय केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांचा कांदा निर्यात बंदी व जो आक्षेप घेतला तशीच ठेवली, त्या निषेध व्यक्त करण्यात येत आहे.